लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता संपूर्ण देशामध्ये आचारसंहिता लागू झालेली असून अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी दुसऱ्या टप्प्यामध्ये 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. यासाठी प्रशासनाची तयारी सुरू असून मतदार नोंदणीसाठी राबविण्यात आलेल्या विशेष मोहिमेमध्ये मिळालेल्या प्रतिसादावर मतदार यादी अद्ययावत करण्याचे कार्य सुरू आहे. जिल्ह्यामध्ये आचारसंहितेची कडक अंमलबजावणी होणार असून नागरिकांना सुद्धा आचारसंहितेचा भंग होत असल्यास सी व्हिज्युअल ॲपवरती तक्रार नोंदवावी असे आवाहन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपली माहिती दिली. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी संदर्भामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, अप्पर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, स्वीपचे सहाय्यक नोडल अधिकारी डॉक्टर कैलास घोडके तसेच पत्रकार बांधव आदी उपस्थित होते. अमरावती जिल्ह्यामध्ये दिनांक 16 मार्चपासून आचारसंहिता लागू झालेली असून त्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे कार्यवाही करण्यात येत आहे. जिल्ह्यामध्ये लावण्यात आलेल्या बॅनर, जाहिराती आदी प्रसिद्धी पत्रक विषयक साहित्य तात्काळ काढण्याचे निर्देश देण्यात आले आहे. जिल्ह्याच्या सीमेवरील चेकपोस्ट व सुरक्षा यंत्रणा अधिक चोख ठेवण्यासाठी दोन्ही राज्याच्या पोलीस प्रशासनाची संयुक्त बैठक घेऊन सूचना देण्यात आल्या आहेत. नागरिकांना व मतदारांना आचारसंहिता भंगाच्या तक्रारी, मतदार यादी विषयक व मतदान केंद्राविषयी माहितीसाठी जिल्हा संपर्क क्रमांक टोल फ्री 1950 या क्रमांकावर संपर्क साधता येणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये सी व्हिज्युअल नावाचे मोबाईल ॲप तयार करण्यात आलेले असून त्याद्वारे मतदारांना आचारसंहिता भंगाविषयीच्या तक्रारी करता येणार आहेत. उमेदवारांकरिता विविध परवानग्या प्राप्त करून घेण्यासाठी मिरवणूक, प्रचारसभा, वाहनांची परवानगी, तात्पुरत्या प्रचार कार्यालयाची परवानगी या निवडणुकीमध्ये सिंगल विंडो सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी यावेळी दिली.
आणि तुम्ही लोकांना माहिती पडलंच असेल की आपले ठिकाणी 26 एप्रिलला इलेक्शन होणार आहे, पोलिंग होणार आहे आणि 4 जूनला काउंटिंग आहे. आता आजपासून MCC लागलेली आहे. त्याच्यासाठी सर्वात प्रथम आपण आज सगळे विभाग प्रमुखांची मीटिंग घेतली होती. त्यांना सूचना दिली की 24 तासात गव्हर्मेंट प्रॉपर्टीवर, गव्हर्मेंट ऑफिसेसमध्ये सगळे प्रकारचे जे पोस्टर, बॅनर किंवा पेंटिंग्स कोणत्याही प्रकारची आहे, पॉलिटिकल, गव्हर्मेंटचे रिलेटेड ॲडव्हर्टाइजमेंट, ते सगळे काढण्याची सूचनासुद्धा सर्वांना दिलेली आहे. आता आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 24,16,345 वोटर्स आहे.
आणि 2672 पोलिंग बूथ्स आहे. आता ह्या प्रकारची बाकी जे डिटेल्स आहे ते सर्वांना सर्क्युलेट केली जाणार आहे. हे थोडक्यात ओव्हरऑल इन्फॉर्मेशन होती. याप्रमाणे बाकी इतर किती मशीन्स उपलब्ध हैं, किती आपले सेक्टर ऑफिसर्स हैं और किती आपली टीम्स उपलब्ध आहे FST, SST आणि VSTची, ते सगळी डिटेल्स तुम्हाला न्यूमेरिकल फिगर्स दिले जाणार आहे, सर्क्युलेट केले जाणार आहे. आता मी फक्त ओव्हरऑल जे ब्रीफ आहे ते सांगतो, आपण काय काय केलं आहे आणि पुढे काय करणार आहे. तो पहिला विषय तो MCC आता आजपासून लागलेली आहे. तो MCCचे जे काही गाईडलाईन्स आहेत त्याप्रमाणे आपण कारवाई करणार आहे, जसं पोस्टर बॅनर काढणे आणि सगळं काढणे. या व्यतिरिक्त आता कालच आपल्याकडे बॉर्डर मीटिंगसुद्धा घेण्यात आली होती, जे MPचे बॉर्डरिंग डिस्ट्रिक्ट्स होते आणि आपली एक कंबाईन मीटिंग झाली होती. त्याच्यात डिस्कशन झाला की बॉर्डरच्या ठिकाणी किती चेकपोस्ट असले पाहिजे आणि कोणत्या प्रकारचा आपला कॉर्डिनेशन राहणार आहे, कारण की MP आणि Maharashtraमध्ये स्मूथ व्हेकल फ्लो असतो आणि एक्साईज, RTO आणि पोलीसच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे हे चेकपोस्ट आहे. एकंदरीत 8 चेकपोस्ट आहे बॉर्डर एरियामध्ये. धारणीमध्ये 3 आहे, चिखलदरामध्ये 1 आहे, अचलपूरमध्ये 1 आहे आणि मोर्शीमध्ये 3 आहे. तो त्या संदर्भातसुद्धा आपला कॉर्डिनेशन झाला होता आणि कोणत्या प्रकारे आपण इलेक्शनच्या दरम्यान त्यांच्याशी कॉर्डिनेट करणार आहे त्यावर सुद्धा खूप चर्चा झाली आणि डिस्कशन करून आपण पूर्ण एक प्लॅनिंग केलेली आहे. आता या व्यतिरिक्त आपल्या ठिकाणी आपले जिल्ह्यामध्ये जवळपास 15,985 दिव्यांग वोटर्स आहे आणि 85+ वोटर्स 39,926 आहे. हे लोकांसाठी होम वोटिंगची सुद्धा संधी उपलब्ध राहणार आहे. हे ऑपॉर्च्युनिटी आहे, ऐसा नाही आहे की यांच्यासाठी फक्त हेच एक ऑप्शन राहणार आहे. इलेक्शन कमिशनचे अशी तयारी आहे की हे लोकंसुद्धा पोलिंग स्टेशनमध्ये आले पाहिजे आणि पोलिंग स्टेशनमध्ये येऊन यांना मतदान केला पाहिजे. लेकिन जर ह्यांना असं वाटते की यांची अशी परिस्थिती आहे की हे म्हणजे पोलिंग स्टेशनपर्यंत येऊ शकत नाही आहे, तर ह्यांना 12D form भरून द्यावा लागेल आणि तेव्हा यांना होम वोटिंगचं सुद्धा होम वोटिंगसाठी सुद्धा व्यवस्था केली जाणार आहे. आता आपले जिल्ह्यामध्ये SST, VST आणि FST टीमसुद्धा नेमण्यात आलेली आहे. एकूण आपले जिल्ह्यात 77 FST teams आहे, 97 SST आहे, VST 37 आहे आणि VVT 8 teams आहे. तो हे सगळे टीम गठीत करण्याचे उद्देश हेच असतात की <clears throat> कुठेही MC
Amravati Lok Sabha मतदारसंघामध्ये बडनेरा, अमरावती, तिवसा, दर्यापूर, मेळघाट व अचलपूर अशा 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 18,28,970 मतदार असून यामध्ये पुरुष 9,40,850 तर महिला 8,88,034 तर तृतीयपंथी 86 मतदार आहेत. आयोगाच्या निर्देशानुसार कुणीही मतदार वंचित राहता कामा नये यासाठी जास्तीत जास्त मतदारांची मतदार नोंदणी करण्यात आलेली आहे. लोकसभा निवडणुकीकरिता एकूण 2682 मतदान केंद्र आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावर पायाभूत सुविधा पुरविण्यात येणार आहेत. यामध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा, अपंगांकरिता रॅम्पची सुविधा, विजेची सुविधा, मदत कक्ष, प्रसाधनगृह, फर्निचर, दिशादर्शक फलक, सावलीसाठी शेड व मंडप या सर्व सुविधांचा समावेश असणार आहे. महाराष्ट्रामधील 48 लोकसभा जागांकरिता एकूण 5 टप्प्यांमध्ये मतदान घेण्यात येणार आहे. 19 एप्रिल रोजी पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील एकूण 5 लोकसभा मतदारसंघासाठी निवडणुका पार पडणार आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये 26 एप्रिल रोजी राज्यातील 8 मतदारसंघांकरिता निवडणुका घेण्यात येणार आहेत. 7 मे रोजी तिसऱ्या टप्प्यात राज्यातील एकूण 11 मतदारसंघाकरिता, 13 मे रोजी चौथ्या टप्प्यामध्ये तर 20 मे रोजी राज्यातील उर्वरित 13 मतदारसंघासाठी निवडणूक घेण्यात येणार आहे.
सीचं व्हायोलेशन होत आहे किंवा जे पॉलिटिकल पार्टी किंवा पॉलिटिकल कॅन्डिडेटमार्फत जे काही एक्सपेंडिचर होत आहे ते मॉनिटर करणे, जेव्हा त्यांची रॅलीज असतात, जेव्हा त्यांचे कार्यक्रम असतात, ते सगळे आपली VST टीममार्फत व्हिडिओग्राफी केली जातात आणि त्याच्यात किती एक्सपेंडिचर होत आहे त्यांच्यामार्फत ते सुद्धा त्याच्यासुद्धा एक आपल्याकडे प्रूफ ठेवला जातात. आणि ह्या व्यतिरिक्त आता जर कोणतेही नागरिकने ह्या संदर्भात, MCC संदर्भात किंवा एक्सपेंडिचर संदर्भात किंवा कोणतेही व्हायोलेशन संदर्भात कोणत्याही प्रकारची जर तक्रार करायची आहे तर इलेक्शन कमिशनने सी विजिलची एक ॲप उपलब्ध करून दिली आहे. आता ह्या ॲपमध्ये कोणतेही नागरिक तक्रार करू शकतात, कंप्लेंट रेज करू शकतात आणि हे कंप्लेंट आपल्या ठिकाणी मॉनिटर होतात जिल्हा स्तरावर सुद्धा आणि त्याच्यानंतर AC स्तरावर सुद्धा हे मॉनिटर केलं जातात. तर कोणतेही नागरिकने जर तक्रार केली तर त्या तक्रारावर हे टीम्स FST, SST आणि बाकी जे आपले टीम्स असतात ते सगळे कारवाई करणार आहे. और ह्यासाठी आपले जिल्हा स्तरावर एक कंट्रोल रूमसुद्धा तयार करण्यात आलेला आहे. त्या कंट्रोल रूममार्फत सगळं मॉनिटरिंग केली जाणार आहे. जिल्ह्यामध्ये कुठे कोणती तक्रार होते, कुठे कोणती रॅली होत आहे, कुठे कोणतंही व्हायोलेशन होत आहे MCCच्या आणि त्याचंसुद्धा निवारण कसे करायचं आहे त्याची मॉनिटरिंग इथून केली जाणार आहे. आणि जे नॉमिनेशन कॅन्डिडेट असतात, कॅन्डिडेट्सला बऱ्याच प्रकारची परवानगी घ्यावा लागतात रॅली संदर्भात किंवा व्हेकल संदर्भात, तो ते सोयीस्कर करण्यासाठी सुद्धा कमिशनने वन सिंगल विंडो ॲप्लिकेशन start केलेली आहे, ज्याच्यात ऑनलाईन ते अर्ज करू शकतात किंवा एकच ठिकाणी त्यांना अर्ज करण्याची आवश्यकता आहे.
ते अर्ज आमच्या स्तरावर सुद्धा केली जाऊ शकते आणि AROच्या स्तरावर सुद्धा ऑप्शन आहे करण्याचा. त्याच्यानंतर त्यांना इतर सगळे विभागाकडून NOC घेण्याची आवश्यकता नाही, इथूनच सगळे विभागाला फॉरवर्ड केली जाणार आहे आणि सिंगल विंडोमध्ये प्रत्येक डिपार्टमेंटची NOC घेतली जाणार आहे. तो बेसिकली हे ॲप्लिकेशन नॉमिनेशन कॅन्डिडेटला परमिशन घेण्यात सोपा करण्यासाठी देण्यात आलेली आहे. मागील लोकसभा आणि विधानसभा इलेक्शनमध्ये ज्या पोलिंग लोकेशनवर, ज्या ठिकाणी, ज्या एरियाजमध्ये कमी वोटिंग झाली होती, तसे लो वोटर टर्नआउट पोलिंग स्टेशनसुद्धा आयडेंटिफाय करण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी आता वोटिंग पर्सेंटेज कसे वाढवायचे आहे, लोकांना कसे मोटिवेट करायचे आहे वोटिंगसाठी, त्याचा एक सविस्तर स्वीप प्लान तयार करण्यात आलेला आहे. स्वीप प्लानचे नोडल ऑफिसर आहे, ते जिल्हा परिषदची टीम आहे, CEOची अंडर बरेच टीम तयार केलेली आहे आणि ॲडिशनल CEO आणि डिप्टी CEO ICDS त्याचे पूर्ण प्लॅनिंग करत आहे. तो स्वीपची बरेच ॲक्टिव्हिटी आता आपल्या जिल्ह्यातसुद्धा घेतली जाणार आहे. या व्यतिरिक्त आता आपले ठिकाणी भरपूर मॅनपॉवरची सुद्धा नोंदणी करण्यात आलेली आहे. आता पुढच्या आठवड्यात आपले सगळे मॅनपॉवरची ट्रेनिंगसुद्धा अरेंज केली जाणार आहे. प्रत्येक ठिकाणी 23-24 तारखेमध्ये ही ट्रेनिंग घेतली जाणार आहे आणि त्याचे पूर्वी रँडमायझेशन केलं जाणार आहे, त्याच्यानंतर त्यांची ट्रेनिंग घेतली जाणार आहे. आता आज सगळे विभाग प्रमुखांची मीटिंग घेण्यात आली होती आणि त्यांना MCCबद्दल सूचना देण्यात आली आहे. आता हे प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून जनतापर्यंतसुद्धा ही सूचना गेली पाहिजे म्हणून हे प्रेस कॉन्फरन्स ठेवण्यात आलेली आहे. <clears throat> याच्यानंतर पॉलिटिकल पार्टीजची सुद्धा एक मीटिंग घेण्यात आली, ज्याच्यात त्यांनासुद्धा MCCचे सगळे गाईडलाईन्सची सूचना दिली जाणार आहे. आणि याच्यानंतर सोमवारपासून लॉ ऑर्डर संदर्भात मीटिंग घेतली जाणार आहे. त्याच्यात आपले जिल्ह्यात कसे लॉ ऑर्डरचा कंट्रोल केला जाणार आहे आणि त्या संदर्भात सुद्धा ARO, तहसीलदार आणि ठाणेदारांना सुद्धा सगळी सूचना दिली जाणार आहे.
यानंतर जे अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीपुरतं मी सांगू शकतो की आर्म्स लायसन्सबद्दल 144 आम्ही इश्यू करणार आहे. प्रोहिबिशन आहे सर्व आर्म्स घेऊन फिरण्यासाठी, त्याबद्दल नोटिफिकेशन येईल. त्यासोबतच जे लायसन्स्ड आर्म्स आहेत ते सर्व जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल. ज्यांना कोणाला एक्झेम्शन आहे नियमाप्रमाणे, जसे बँकचे असतील किंवा इतर काही शासकीय संस्थाने ज्या ठिकाणी प्रोटेक्शन दिलेलं आहे, ते त्याच्या व्यतिरिक्त जे कुठल्याही राजकीय पार्टीचे नाहीत किंवा अराजकीय व्यक्ती आहेत त्यांना जर पाहिजे असेल तर त्यांनी एक्झेम्शन घेतलं पाहिजे. त्या एक्झेम्शनसाठी एक कमिटी जी आहे आयुक्तालय स्तरावर जे स्थापना करण्यात येईल आणि त्यांना जर आवश्यकता असेल तर एक्झेम्शन देण्यात येईल, अन्यथा सर्वांचे आर्म्स जे लायसन्स आर्म्स हे डिपॉझिट करण्यात येईल.
Vidarbha news bureau, Amravati.